भव्य बाईक रॅलीने एच आय व्ही व अंमली पदार्थ विरोधी जनजागृती, आंतरराष्ट्रीय युवा पंधरवाडा व ऑपरेशन स्वाईप आउट अंतर्गत आयोजन. एकवीस ऑगस्ट रोजी आंतरराष्ट्रीय युवा दिन आणि आंतरराष्ट्रीय युवा पंधरवाडा आणि ऑपरेशन वाईप आउटच्या अनुषंगाने बाईक रॅलीचे आयोजन पोलीस आयुक्तालय अमरावती शहर, राष्ट्रीय सेवा योजना संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ, जिल्हा एड्स नियंत्रण जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा सामान्य रुग्णालय, जिल्ह्यातील एच आय व्हीसाठी कार्यरत सर्व N G O, C B O व इतर सामाजिक संस्था क्लब्सद्वारे सकाळी साडेसात वाजता आयोजित रॅलीला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता doctor Kishor Ingole, D C P Shri Ramesh Dhumal, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रमोद निरावणे, जिल्हा समन्वयक राष्ट्रीय सेवा योजना डॉक्टर विशाल गजभिये, जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे, स्त्रीरोग संघटनेच्या अध्यक्ष डॉक्टर पुषम डॉक्टर पूनम बेलोकर, डॉक्टर संदीप दानखळे इत्यादीच्या उपस्थितीमध्ये हिरवी झेंडी दाखवून रॅलीची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना युवकांनी कुठल्याही जनजागृतीमध्ये सहभाग नोंदवताना शिस्त आणि योग्य माहिती देणं गरजेचं आहे असं मत व्यक्त केलं. तर डी सी पी रमेश धुमाळ यांनी ही रॅली शहरातील युवकांना एक विशेष असा संदेश देण्याचं कार्य करेल, जेणेकरून शहरातील तरुणाईमध्ये एच आय व्ही व गर्दविरोधी अभियान योग्य प्रकारे राबवलं जाईल. या प्रसंगी डॉक्टर प्रमोद निरावणे यांनी युवकांचा कल बघून जनजागृतीपर रॅली राबविणं गरजेचं आहे असं म्हटलं. या रॅलीमधून युवकांना अंमली पदार्थ विरोधी प्रचार, एच आय व्हीसाठी जनजागृती हातात फलक घेऊन करण्यात आले. सदर रॅली जिल्हा सामान्य रुग्णालय इथून सुरू होऊन कॉटन मार्केट चौक, जयस्तंभ चौक, राजकमल चौक, राजापेठ येथून परत राजकमल, जयस्तंभ, चौधरी चौक, विलासनगर, शेगाव नाका, गाडगेनगर, पंचवटी आणि परत जिल्हा सामान्य रुग्णालयात या ठिकाणी या रॅलीचा समारोप करण्यात आला. सदर रॅलीमध्ये शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय, फार्मसी विभाग, राम मेघे अभियांत्रिकी महाविद्यालय, समाजकार्य महाविद्यालय बडनेरा, शिवाजी विज्ञान महाविद्यालय, विमलताई देशमुख महाविद्यालय, दंतचिकित्सा महाविद्यालय इत्यादी महाविद्यालयांसोबतच जायंट्स ग्रुप, स्त्रीरोगतज्ञ संघटना आणि अनेक संघटनांनी आपला सहभाग नोंदवला.